चला लिंगाडे. अरे तुम्ही मगापासून आपण हात वर करत होता.
सभापती महोदय, आमच्या बुलढाणा जिल्ह्यामधील मोताळा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष यांच्यावर 25 नोव्हेंबरला प्राणघातक हल्ला त्या ठिकाणी झाला आणि या हल्ल्यामध्ये त्यांचा एक हात आणि पाय दोन्ही तोडण्यात आला.
मग तेच सांगितलं त्यांना. आता ते PWDच्या लोकांना यांना आठवल्यांना बोलवा जरा. आठवले कुठे गेले? आठवले कुठे गेले? मग त्यांची बैठक आता कधी घ्यायची दादा? म्हणजे हा जो विषय आहे ना, सगळ्या आता तक्रारी अमोल मिटकरी
त्या ठिकाणी पोलिसांनी त्यामधला जो एक आरोपी आहे आणि इतर 4 आरोपी आहे, एक आरोपी पकडलेला आहे आणि इतर 4 आरोपी हे काल पकडले गेलेले आहे.
नाही, पण आज राज्यपालांकडे जायचं आहे, आज राज्यपालांकडे जायचं आहे. मग तुम्ही एक काम करा, 4 वाजता बोलवा आणि यांनाही सांगा की आम्ही 4ला बोलवतो अमोल परब आणि मिटकरींना आणि बोलावून घेऊ त्यांना.
परंतु या माध्यमातून मला आपल्याला सांगायचं आहे की पोलीस विभागाने जरी आरोपी पकडले असतील तर कुणाच्या सांगण्यावरून हा हल्ला त्या ठिकाणी झाला आहे याची चौकशी पोलीस प्रशासनानं चांगल्या पद्धतीनं ही कारवाई झाली पाहिजे आणि याच्यामागे मास्टर माइंड कोण आहे, कुणाच्या सांगण्यावरून हा हल्ला या आमच्या तालुका अध्यक्षावर झालेला आहे याची चौकशी व्हावी अशी मी या सदनाच्या माध्यमातून आपणास विनंती करतो.
मग ते आले की बोलवतो आम्ही. पण ते विजेचं करणाऱ्या लोकांना बोलवा, त्यांना सांगा 4ला चालेल का विचारून घ्या, त्या दोघांना विचारून घ्या. ठीक आहे. श्री.